तडजोड करत नाही, त्यामुळे त्याचं काय हाल होत जातं त्याची कविता की आमचा कांबळे लय हुशार, आमचा कांबळे लय हुशार, मी कधीच नाही रडला, नुसताच कंडला आ करून. कांबळे शाळेत गेला, कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. आ कांबळे वयात आला, कांबळे मिशीत आला, कांबळे विशीत आला, कांबळे गुलाबी झाला आणि कांबळे तिच्या प्रेमात पडला. मग तिनं सारसबागेत बसल्यावर त्याला विचारली जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग माणूस माझी जात म्हणणारी या देशात एकच जात, तिनं बरोबर ओळखली जात. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. मग तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं बी कांबळेला कोपऱ्यात नेऊन असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. हा मग कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणाले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमणार ना, गाडगे बाबा वाचा. भावकी म्हणाली बोकड तरी काप, जागरण गोंधळ घालू. कांबळे म्हटला चालणारच नाही, बाबासाहेब वाचा. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. हा कांबळेच्या मोबाईलवर जाहिरात आली, नामदेव तुझा बाप. कांबळेने दांडी टाकली. कांबळे चारलाच हजर, सगळे सहाला आले, पाचला आले, पण कांबळे उन्हात थांबला, करपला, शेवटपर्यंत दम असल्यासारखा बसून राहिला. त्याला भूक लागल्या, पण नाही रडला, नुसताच कांदला हा करून नाही रडला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. मीटिंग बसली, पोरं म्हणली डीजे, कांबळे म्हणला प्रबोधन. मग कार्यकर्त्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे नाही रडला, नुसताच कांदला. हा करून कांबळे मग चळवळीत आला. मग सगळे गटतट बघितले, सगळा इस्कूट, एक इकडे एक तिकडे. मग कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सगळ्यांना वाटला, सगळ्यांनी एकत्रित या, फुले शाहू आंबेडकर बाबासाहेब समजून घ्या, सगळ्यांनी एकत्रित या. मग सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कंडला. हा करून आता कांबळे वयस्कर झाला झाला. कांबळेचा मुलगा ते रील मोबाईल यात अडकला. मग परवा कांबळेनं कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं रील बघता बघता, डॅडा डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण डॅडा, ही संविधान काय भानगड डॅडा? आता मात्र कांबळे पेटला, हा गावभर पेरलं आणि घरातच नाही उगवलं. मग त्यानं दार लावून पोराला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो दोनदा कणला अ अ करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं डबल गेले. पण विचार काय गेले नाही. आणि शेवटी आता कांबळे वेडा झालाय, कांबळे वेडा झालाय. वेड्यांच्या दवाखान्यात टाकले व्यवस्थेनं त्याला, मेंटल घोषित केले. पण कांबळे मानवतेच्या घोषणा देतो म्हणून मेंटल आहे. कांबळे शिवराय ते भीमराय सांगतो म्हणून मेंटल आहे. कांबळे संविधानाचं भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे बुद्धाचा भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे माणूस वाचवा म्हणतो, कांबळे लोकशाही टिकवा म्हणतो, मतदान पैसे घेऊन विकू नका म्हणतो म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे विद्रोही लिहितो म्हणून मेंटल आहे. पण कांबळे एकाच कुठल्या विचारांचा कट्टर नाही, कांबळे मानवतावादी आहे. कांबळेचं या देशावर प्रेम आहे म्हणून कांबळेच्या हातात कुठल्याच एका रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान आहे. आणि कांबळेनं मांडीवर संविधान घट्ट आवळून धरलंय. पण डॉक्टर सुद्धा व्यवस्थेचा श्वाक देऊन त्याला तुडवतायत, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतो आ करून. हा कांबळे जो जोपर्यंत जिवंत आहे तो तोपर्यंत ही चळवळ जिवंत आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश जिवंत आहे. आणि हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नामदेव ढसाळ जिवंत आहे. धन्यवाद.